त्या रात्रीचा प्रसंग आठवला की आजही अंगावर काटा येतो. मी आणि माझे दोन मित्र, गणेश आणि मयूर, आम्ही तिघं मिळून शनिवारी तिलारी धरणाकडे जायचं ठरवलं होतं. दिवसभर बघायला छान जागा असते, पण आम्हाला संध्याकाळचं शांत वातावरण बघायचं होतं. लोक म्हणतात ना, तिलारीच्या दऱ्या रात्री बोलतात. आम्ही ते फक्त अफवा आहे असं समजून गेलो होतो. पण त्या रात्री आम्ही जे अनुभवलं ते कधीच विसरू शकलो नाही. संध्याकाळी साडेसहा वाजले असतील. धरणावर पोहोचलो तेव्हा सूर्य मावळत होता. पाण्याच्या वरून धुक्याची पातळ थरं उठत होती. वारा हलका पण थंड होता. सगळं काही सुंदर वाटत होतं. काही फोटो घेतले, थोडं हसलो आणि नंतर खाली जंगलाच्या रस्त्याने थोडं पुढं जायचं ठरवलं. लोक फारसे जात नाही तिथं, पण आम्हाला थोडं एक्सप्लोर करूया असं वाटलं. जंगलात शिरलो तेव्हा अंधार झपाट्याने वाढत होता. मोबाईलचा टॉर्च लावला, पण रस्ता ओला होता. जागोजागी पाण्याचे लहान ओढे वाहत होते. झाडांच्या फांद्यांवरून पाण्याचे थेंब टिपटिप पडत होते आणि त्या आवाजात एक विचित्र लय होता, जणू कोणीतरी आपल्या मागे चालतंय. प्रत्येक पाऊल टाकताना पानं आवाज करत होती आणि वाऱ्यानं झाडं डोलत होती. सगळं ठीक होतं, पण वातावरण काहीसं वेगळं वाटायला लागलं. गणेश अचानक थांबून म्हणाला,
अरे मयूर, ऐकलंस का? कुणीतरी खाली बोलतंय असं वाटतंय.
मी हसलो,
अरे, पाण्याचा आवाज असेल.
पण त्याच्या चेहऱ्यावर हास्य नव्हतं. काही सेकंदात हलकासा आवाज ऐकू आला. दूरवर कुणीतरी कुजबुजल्यासारखा आवाज होता तो. आवाज फारच मंद होता, पण तो माणसांचा वाटत होता. आम्ही टॉर्च तिकडे वळवला. काही दिसलं नाही. फक्त धुक्यात गुंडाळलेले पाण्याचं प्रतिबिंब आणि झाडांच्या सावल्या दिसत होत्या.
मयूर म्हणाला.
चला, मागे वळू. इथं काही बरं वाटत नाही.
पण गणेश हट्टी होता. तो म्हणाला.
जरा पुढं बघू, इतकं आलो तर.
आणि ती पुढे चालू लागली. त्यांच्या पावलांचा आवाज थांबला आणि अचानक तो म्हणाला,
ए, हे काय आहे रे पुढं?
आम्ही जवळ गेलो. पुढं दगडी पूल होता. तो पूल खूप जुना आणि अर्धा मोडलेला होता. त्याच्या खालून ओढा वाहत होता. त्या पुलावर काहीतरी वस्त्र पडल्यासारखं दिसत होतं. मी त्यावर टॉर्च मारला आणि काही क्षणासाठी असं वाटलं त्या वस्त्राखाली कोणीतरी बसलेलं आहे. मी टॉर्च थोडी हलवली आणि पुढच्या क्षणी तिथं काहीच नव्हतं. ते जे काही होतं ते तिथून नाहीसं झालं होतं. सगळे गप्प झाले. तिघही स्तब्ध उभा होतो. गणेश म्हणाला.
मी स्पष्ट पाहिलं रे, कुणीतरी होतं तिथं.
मयूर मागे सरकला. तो घाबरून म्हणाला.
चला, निघू इथून.
मागे वळताच पाऊस सुरू झाला. जोरात नाही, पण इतका की रस्त्यावर चिखल झाला होता. आम्ही झाडाखाली थांबलो, पण आम्हाला तो आवाज अगदी जवळून ऐकू आला.
थांबा, थांबा.
आवाज कुठून येतोय ते समजत नव्हतं. आम्ही टॉर्च इकडे तिकडे फिरवत होतो. त्या प्रकाशात पावसाचे थेंब चमकत होते आणि धुकं दाटत चाललं होतं. माझं हृदय जोरात धडधडत होतं. अचानक मागून कोणीतरी पान चिरडल्यासारखा आवाज केला. मी टॉर्च मागे फिरवला, पण तिथंही कोणी नव्हतं. मयूर ओरडला.
कोण आहे का तिकडे?
कोणाचं उत्तर आलं नाही. फक्त पाण्याचा आणि वाऱ्याचा आवाज होता. त्या क्षणी माझ्या डाव्या खांद्यावर काहीतरी थंड लागलं. मी टॉर्च तिकडे वळवला, पण काही दिसलं नाही. फक्त थंड हवा आणि हलकं धुकं होतं. आता भीती स्पष्ट जाणवू लागली होती. गणेश म्हणाला.
बस, आता निघूया. इथे काहीही असो, आपली वेळ चांगली नाही. चला पटकन.
आम्ही धरणाच्या दिशेने धावायला सुरुवात केली. रस्त्यात खूप चिखल असल्याने आमचे पाय सरकत होते, पण आम्हाला काही फरक पडत नव्हता. फक्त मनात एकच विचार होता, इथून लवकरात लवकर बाहेर पडायचं.
मागून अजूनही तो आवाज ऐकू येत होता,
अरे थांबा, थांबा रे.
पण मागे वळायची हिंमत होत नव्हती. अर्ध्या तासानं आम्ही शेवटी गाडीपर्यंत पोहोचलो. खूप दम लागला होता. एवढ्या पावसात पण तिघांना दरदरून घाम सुटलेला. कपडे चिखलात माखलेले होते. मयूर गाडी सुरू करत होता, पण गाडी काही चालू होत नव्हती. तोच पुन्हा एक आवाज आला. गाडीच्या खिडकीवर कोणीतरी ठकठक करत होतं. थंडीने आम्ही सगळी गोठलो होतो. हळूहळू गणेशने खिडकीकडे पाहिलं, पण तिथे कोणीच नव्हतं. त्यांनी देवाचं नाव घ्यायला चालू केलं, पण आश्चर्यच, गाडी काही सेकंदाने चालू झाली. गावच्या दिशेने परतताना सगळे शांत होते. कोणी काही बोलत नव्हतं. रस्त्यावर धुकं अजूनही पसरलं होतं. ओलसर वारा आणि गाडीच्या दिव्यात दिसणारे ते झाडांचे सावट. त्या रात्री आम्ही एकदाच मागे वळून पाहिलं आणि असं वाटलं, त्या जुन्या पुलावर कोणीतरी उभं होतं, अगदी स्थिर, आणि त्याची नजर आमच्यावरच होती. गावात पोचलो तेव्हा रात्री जवळजवळ दोन वाजले होते. घरी आलो, पण झोप लागली नाही. सकाळी शेजारच्या एका म्हाताऱ्याशी बोललो. त्याने विचारलं,
काल कुठे गेला होतास?
मी सांगितलं, तिलारी धरणाकडे. तो थोडा शांत झाला आणि मग म्हणाला, रात्री तिथे जाऊ नका रे. काही वर्षापूर्वी त्या पुलाखाली कोणीतरी बुडून गेलं होतं. अजूनही लोकांना त्या पुलाजवळ कोणीतरी हाक मारतं. लोकांना त्या ओढ्यात उडी मारल्यासारखा आवाज येतो. मी आणि माझे मित्र काही बोललो नाही. त्या म्हाताऱ्याच्या डोळ्यातली भीती आम्हाला सगळं सांगून गेली. आज अनेक वर्ष झाली, पण त्या रात्रीचा आवाज अजूनही कधी कधी कानात घुमतो.
थांबा, थांबा.
तिलारीचा तो रस्ता आजही आहे. लोक दिवसा जातात, फोटो काढतात, पण मी मी मात्र त्या दिशेने कधीच वळलो नाही. कधी कधी वाटतं, आपण जे पाहिलं ते खरं होतं का? की तिलारीच्या धुक्यात काहीतरी असं आहे जे फक्त काही लोकांनाच दिसतं. धन्यवाद मित्रांनो. भयकथा आवडली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. ही भयकथा तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.